म्हणजे आता जी एस टीचा जो उत्सव आपण मनवतो, हा उत्सव आहे, पण हा निर्णय जर पाचच वर्षापूर्वी घेतला असता तर उत्सवाची गरजच नव्हती ना यार. कारण का हे जे उत्सव आपण साजरा करतोय सगळे, हा उत्सव, हा निर्णय चुकीचा आहे. हे पाच वर्ष चिदंबरम साहेब म्हणताय की ह्या पाच स्लॅब्स करू नका, गरज नाही. आणि G S T, Vijay Kelkar साहेबांनी जेव्हा जी एस टी आणली, मनमोहन सिंग साहेब आणि त्यांनी मिळून, आणि चिदंबरम साहेब तेव्हा होते अर्थमंत्री, काय होतं, one tax one nation one tax. आपल्याला आठवत असेल तेव्हा आपण होतो, वन टॅक्स वन नेशन म्हणजे ब्रॅकेट एकच असली पाहिजे. म्हणजे सिंगापूरसारख्या ठिकाणी कशी तीन टक्के फ्लॅट सगळीकडे, तसंच व्हायला पाहिजे ना. इथे पाच आणि अठरा आणि सोळा आणि तुम्हाला आठवत असेल ते पॉपकॉर्न आणि सॉल्टेड पॉपकॉर्न आणि काय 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 होतं, ते किती कन्फ्युजिंग होतं सगळं. त्याच्यामुळे स्ट्रीमलाईन करणं, आणि जेव्हा जी एस टी लॉन्च झालं तेव्हाच हे करायला पाहिजे होतं. हे पाच स्लॅब्स बसतच नाही जी एस टीमध्ये. पण उशिरा का होईना सरकारने चांगला निर्णय घेतला आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण हा पाच वर्षापूर्वीच ही पॉलिसी व्हायला पाहिजे.